लहान मुलांना खोकला होतो म्हणून तुम्ही त्यांना cough syrup देता का? मग आत्ताच सावध व्हा. लहान मुलांना जास्त cough syrup देणं हे घातक ठरू शकतं. मग आता लहान मुलांना किती आणि कोणत्या वयात cough syrup दिलं पाहिजे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो सर्वात पहिला प्रश्न, लहान मुलांना cough syrup द्यावं की नाही? जर लहान मुलांना जास्तच खोकला असेल तर त्यांना नक्कीच cough syrup दिलं पाहिजे, कारण खोकल्यामुळे त्यांच्या छातीत cough जमा होऊ शकतो आणि cough syrup प्यायल्यामुळे त्यांना आराम मिळेल. पण जास्त cough syrup पिणं सुद्धा लहान मुलांसाठी घातक आहे, त्यामुळे त्यांना जास्त प्रमाणात cough syrup देऊ नका. मग आता लहान मुलांना कधी cough syrup द्यावं? जर मूल एक वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही त्याला cough syrup देऊ शकता, पण तुम्ही कोणतं cough syrup देताय हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यायची गरज आहे, नाहीतर खोकला, ॲलर्जी असा संसर्ग सुद्धा मुलाला होऊ शकतो. आता मुलांना cough syrup देताना कोणती काळजी घ्यायची? मल्टी कंपोनेंट्स असलेले सिरप मुलांसाठी हानिकारक असतं. जेव्हा तुम्ही मुलाला सिरप देता तेव्हा ते फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच द्या. डॉक्टर सांगतील तेवढ्याच प्रमाणात द्या, कारण cough सिरपच्या ओव्हरडोसमुळे मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो, जसं की मुलांना झोपेतही त्रास होतो. पोटदुखी, जास्त घाम, उच्च बीपी, हृदयाचे ठोके यामुळे मुलांच्या तब्येतीत चढ उतार होऊ शकतो. त्यामुळे अति प्रमाणात मुलांना cough syrup देऊ नका. So that's all. लहान मुलांना cough syrup द्यावं की नाही, किती प्रमाणात द्यावं, कोणती काळजी घ्यावी हे सर्व आम्ही या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.